विरजण नसेल तर दही कसं लावायचं? 4 ट्रिक्स वापरून 15 मिनिटात घट्ट मलाईदार दही लावा. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शरीराला गारवा देण्यासाठी दही दुधाचे सेवन फायदेशीर ठरते. घरात विरजण नसेल तर दही कसं लावायचं असा प्रश्न अनेकदा पडतो. नेहमीच बाहेरून दही आणायला वेळ मिळतोच असं नाही. घरच्या घरी विरजण नसल्यानंतरही तुम्ही पटकन दही लावू शकतात. विरजण नसताना दही लावायची सोप्या रेसिपी पाहूया. नंबर 1, हिरवी मिरची. सगळ्यात आधी दूध हलके गरम करा. नंतर हे कोमट दूध एका भांड्यात ठेवा. आता गरम दुधात 2 हिरव्या मिरच्या घाला. मात्र लक्षात ठेवा की मिरचीला देठ असणे आवश्यक आहे. मिरची पूर्णपणे दुधात बुडवावी. ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर दूध गरम ठिकाणी 6 तास झाकून ठेवा. दही विरजण न घालता सेट होईल. नंबर 2, लिंबाचा रस. लिंबापासून दही बनवण्यासाठी तुम्हाला कोमट दुधाची ही आवश्यकता असेल. तुम्हाला 2 चमचे लिंबाचा रस पिळून कोमट दुधात घाला. नंतर दूध झाकून 6 ते 7 तास उबदार ठिकाणी ठेवा. असे केल्याने दही चांगले राहते. नंबर 3, चांदीचे नाणे. कोमट दुधात चांदीचे नाणे किंवा चांदीची अंगठी घाला. नंतर 8 तास दूध कोमट जागी झाकून ठेवा. दही बनवण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. नंबर 4, लाल मिरच्या. फक्त हिरव्या मिरच्याच नव्हे तर लाल मिरच्या घालूनही दही सहज तयार करता येते. जर तुमच्या घरात हिरवी मिरची नसेल आणि लाल मिरची असेल तर तुम्ही विरजण न घालता सहज दही बनवू शकतात. लाल मिरचीपासून दही बनवण्यासाठी तिखट मिरची लागते. कोमट दुधात लाल मिरची 7 ते 8 तास भिजत ठेवा आणि स्वच्छ आणि उबदार ठिकाणी ठेवा. असे केल्याने दही चांगले लागते. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.